नोटाबंदीमुळे प्रचंड नुकसान झालं, दीड लाखांचा आर्थिक फटका बसला असं सांगत एका इसमानं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये थेट पाचशेच्या आणि हजाराच्या नोटा आणल्या. चक्क पाचशे आणि हजार रुपयांच्या जुन्या नोटांमुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात एकच खळबळ उडाली. निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची धांदल चालू असताना दुसरीकडे पाचशे आणि हजार रुपयांच्या जुन्या नोटांनी भरलेली कॅरीबॅग एका इसमानं आणली. या इसमानं थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीकास्त्र सोडलं.
मला सांगितले समजावून, आज ना उद्या सरकारी काम आहे, तुझं काम व्यवस्थित करून देतील, पण हे पैसे मी कलेक्टर साहेबासमोर सगळे हे केलेलं आहे. हे माझा दोन नंबर धंदा नाही, माझ्या वडिलाचा याच्यावर फोटो काढा, ह्याच्यातले पैसे कष्टाचे पैसे आहेत.
चला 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 जगताप साहेब, चला पटकन, चला लवकर.
नाही नाही थोडं बोलू द्या त्यांना, कष्टाचे पैसे आहेत, पण माझे भावी म्हणून मी तिथनं निघून चाललो.
तुमचं असं कोणतं काम अडलं होतं?
ह्या पैशाचंच काम आणलं तर माझ्या ह्या पैशावर तिकीट द्या तुम्ही.
पण हे नोटबंदी झाल्यापासून हे पैसे बंद झाले, तुम्हाला माहिती आहे ना?
नोटाबंदी झाल्यापासून हे माझं सगळं कार्य माझ्यापाशी आहे की तुमच्यापाशी? वाचूनच बघत नाही तर का का पत्रकार का उपयोगाचा आहे? पत्रकार का
नोटाबंदीमुळं मोठा आर्थिक फटका बसला, प्रचंड मनस्ताप झाला, दीड लाख रुपये वाया गेले, वडिलांना बँकेत भरता आले नाहीत. या त्रासाला मोदी सरकारच जबाबदार आहे असं या इसमानं सांगितलं.
नाही? या पैशाचा फॉर्म मला घ्यायचा आहे, थोडे पैसे देऊन मी फॉर्म घेणार आहे.
पैसे ठेवा ना, मग फॉर्म देता येईल. चला चला, इथं आहे, तिथं आहे, चला चला, एक मिनिट.
हो, माझे कागद कुठे तो?
जिल्हाधिकाऱ्यांकडे या जुन्या आणि बाद झालेल्या नोटा देणार आहे असं मनोगत या इसमानं व्यक्त केलं. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयाजवळच बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या पोलिसांनी नोटांसह या इसमाला ताब्यात घेतलं.